नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा सर, मी चेतन बोडके, पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शेतकऱ्यांचे काही प्रश्न मांडण्यासाठी कॉल केला आहे.
नक्कीच नक्कीच, तुमची निवड झालेली आहे पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधित्वासाठी. काही प्रश्न काय असतील तर मांडू शकता, बोला.
हो. हा, तर आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ते तुम्हाला विचारतो.
हम्म, हम्म.
अहमदनगरमधील शेवगाव तालुका रोज सरी पडत आहे, तर जमिनीला वापसा नाही. आता परत पाऊस सुरू झाला तर पिकाचं अवघड होईल, तर त्यासाठी उघड कधी भेटेल सर त्या भागातील शेतकऱ्यांना?
हम्म, हम्म. शेगाव परिसरामध्ये पाऊस पडतोय, काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त अशा पद्धतीचा प्रभाव झालेला आहे. म्हणजे पहिल्यासारखी कंडिशन या भागात नाही राहिलेली.
हो.
आणि यांच्या भागांमध्ये येणाऱ्या 31 तारखेपर्यंत आता उघाड मिळणार आहे आजच्या डेटपासून.
हा हा.
एक दोन ठिकाणी सरी पडू शकतात, जास्त काही मोठा पाऊस नाही, त्यामुळे काही काळजी करण्यासारखं कारण नाही.
आणि श्रीगोंदा तालुका अहमदनगर परतीचा पाऊस कसा असेल?
परतीचा पाऊस जसा मागच्या वेळेस पडलाय ना आता 4-5 दिवसापूर्वी, अशाच पद्धतीची कंडिशन आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी तर अतिमुसळधार पाऊस हा पडणार आहे. 12 तारखेपासून सुरुवात करेल यांच्या भागामध्ये.
शिरोळा तालुका जी कृष्णा नदीची पाणी पातळी पात्राबाहेर आहे, तर पुढील धोका कसा राहील?
निश्चितच यांच्या भागाची कंडिशन तुम्ही व्यवस्थित प्रश्न मांडलाय. तर ह्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा पुढील काळामध्ये मिळेल 20 सप्टेंबरच्या आसपास. तर तोपर्यंत आपण त्यांचे प्रश्न मांडतच राहणार आहे, त्यामुळे आतापासून काळजी करू नका. आता या 2-3 दिवसात तुम्हाला चांगली उघड आहे, नंतर पुन्हा 1-2 तारखेला परत पाऊस आहे यांच्या भागामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये.
सोनाई तालुका नेवासावरून राजेंद्र सरांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे की 12 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर या कालावधीमध्ये त्यांच्याकडील मक्का व बाजरीचे पीक काढण्यासाठी येते, तर त्या कालावधीमध्ये आपला जो परतीचा पाऊस आहे तो त्यांच्या भागात कशा पद्धतीने असेल, म्हणजे त्यांचं नुकसान कमीत कमी होईल, यासाठी त्यांचा हा प्रश्न आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. कसं आहे सर, परतीच्या पावसाला बरेच शेतकरी घाबरतायत आणि हा यांचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहेचच. पण शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाहीये. परतीचा पाऊस हा लागोपाठ लागोपाठ पद्धतीचा नाहीये, त्यामुळे संधी देखील कामाची मिळणार आहे आणि त्या संधीची फिक्स तारीख देखील तुम्हाला देण्यात येईल. त्यांनी कुठल्या तारखेबद्दल विचारले आपल्याला सप्टेंबरच्या?
12 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर, पुढील महिन्यातील 12 सप्टेंबर.
हा, 12 सप्टेंबर पासून यांना जी वातावरणाची जी निर्मिती होती यांच्या परिसरामध्ये ती 15, 16च्या आणि 20 सप्टेंबरच्या काळामध्ये होते.
हो.
त्यामुळे जर पीक काढायला आलं असेल तर तुम्ही 10, 12, 10, 11 तारखेला केले तर 4-5 दिवसात काम आटपू शकतात किंवा 5 दिवसाचा हा टप्पा निघून गेल्याच्यानंतर पुन्हा 5-6 दिवस संधी मिळू शकते 20-22 ला सुद्धा.
नक्की. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामध्ये उघाड कधी भेटेल? संततधार सारखीच चालू आहे.
चांदवडची कंडिशन आज दुपारनंतर मोकळी होईल. आजची तारीख आहे 28 आणि याच भागांमध्ये उद्या सुद्धा पावसाची तीव्रता कमी असणार आहे, पण 10-20% भागामध्ये सटकारे फुगारे चलतीलच.
हो.
त्यामुळे या शेतकऱ्यांनी काही घाबरायचं कारण नाही. आणि विशेष म्हणजे तुमची उघाड जी आहे ती उद्या दुपारनंतर बऱ्यापैकी राहणार आहे. तसेच 40-45% भागामध्ये उघाड झालेली आहे तुमच्या परिसरामध्ये.
नक्कीच सर.
हा.
आणि सांगली सोलापूरचं जी कंडिशन आहे पुणे वगैरे भागामध्ये आजच्या उद्या दिवस संततधार राहील, अशी कंडिशन ह्या भागातली आहे.
हो. सर, आमच्या पश्चिम महाराष्ट्रासाठी परतीचा प्रवास कसा असेल? कारण की काही भागात समाधानकारक पाऊस झाला आहे, तर काही भागात अजूनही शेतकऱ्यांना चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे.
गुड क्वेश्चन आहे. आणि कसं आहे सर, तुमच्या भागामध्ये परतीचा प्रवास जो आहे दरवर्षी चांगला राहतोय, पण मान्सून पडो की न पडो, कारण की मान्सूनच्या काळामध्ये वारे जोराने वाहतात, थंड वातावरण होते.
हो.
तर परतीचा प्रवास तुम्हाला सुपीक आहे, चांगला आहे. आणि जे राहिलेले विहिरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये भर सुद्धा 25% एवढी अजूनही वाढणार आहे. उदाहरणार्थ जर तुमचं 2 परस पाण्याला असेल तर ते 4 परसावरतीही जाऊ शकतं, 50% जाऊ शकतं. आणि गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षी दुप्पट कंडिशन असल्यामुळे काही घाबरायचं कारण नाही आहे. आणि तुम्ही नेहमी प्रश्न घेणार आहेत 4 दिवसाला, 5 दिवसाला, त्यामुळे त्याच्यामध्ये हा अपडेट देखील चांगल्या पद्धतीने येत जातील.
हो, नक्की.
आणि विशेष म्हणजे जे तुम्ही पश्चिम महाराष्ट्राबद्दल उघाडी बाबतीत देखील बोलले, उघाड काही 100% नाही, कारण की हा गैरसमज होऊ नये म्हणून मी शेवटी बोलतोय.
हो.
उघाडी 100% नाही आहे, पण असं नाही की सगळ्याच ठिकाणी पाऊस पडत राहील.
हो.
ज्यावेळेस 4-5 वाजता तुमच्याकडे पश्चिम भागाकडनं, सॉरी तसं क्रॉस लाईनमध्ये नैऋत्य भागाकडनं आभाळ दिसेल, त्यावेळेस कामे आटोपली घ्यायची. दिवसभर तुम्हाला फक्त फटकारे, बारीक फुगारे असे राहील, सूर्यदर्शन देखील होत राहील. पण शनिवारपासून म्हणजे येणाऱ्या 30 तारखेपासून, 31 तारखेपासून म्हणा, तर ह्या भागापासून तुमचा पाऊस सुरू होतोय.
हो.
त्यामुळे कामं लवकर आवरून घ्या. पाऊस काय एकदमच सगळे भाग नाही व्यापणार, त्यामुळे कामाची आटोपती घ्यायला सुरुवात करा.
तुम्ही जसं काल लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे पुढील कमी दाब आता हा आपल्या 1-2 तारखेला चांगला प्रभाव टाकणार आहे, तर त्याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागात जास्त असेल?
पश्चिम महाराष्ट्रात तो आधी काय करणार आहे, जी खानदेशची साईट आहे मालेगाव वगैरे, वैजापूर साईड, ही आधी झोडपणार आहे.
हो. हो.
त्यानंतर हळूहळू तो दक्षिणेकडे सरकणार आहे, म्हणजे जे काही सांगली सोलापूर असेल त्या भागाकडे. म्हणजे 2 ते 3 तारखेपर्यंत हा पूर्ण भाग पुन्हा व्यापणार आहे. त्यामुळे ही जी टप्प्याटप्प्याने संधी मिळते याचं सोनं करून घ्या. आणि एकदमच आपल्या गावामध्ये पाऊस कधी येईल याची कुठे व्याप्ती नसते, त्यामुळे कामाची जी